राज्यात नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणूक पार पडणार असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं होतं. आता निवडणूक आयोग त्या दृष्टीनं कामाला लागल्याचं चित्र सुद्धा पाहायला मिळतंय. तेरा सप्टेंबर म्हणजे फक्त दोनच दिवसात मुख्य निवडणूक आयुक्त एक व्हिडिओ कॉन्फरन्स घेणार असल्याचं कानी येतंय. राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम हे तेरा सप्टेंबरला सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. राज्यात सध्या विधानसभेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. आघाडी म्हणा किंवा युती म्हणा, एकमेकांवरती टीका करण्याची एकही संधी सोडताना पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे राज्यात राजकीय पक्ष जोराने आणि जोमाने कामाला लागल्याचं चित्र पाहायला मिळत असतानाच आता निवडणूक आयोगानेही तितक्याच तयारीने कामाला लागलेला आहे. कारण राजकारणानं कितीही जोर घेतला तरीही सर्वच उमेदवारांची, त्यांच्या पक्षांची, पक्षप्रमुखांची खरी कसोटी मतदार राजा मतांच्या रूपाने घेणार आणि त्या मतदार राजाच्या त्या मताची म्हणजे एकेका मताची किंमत काय असते हे निवडणूक आयोगाशिवाय अन्य कोणालाच माहिती नसावं कदाचित. त्यामुळेच आता एकमेकांवर कितीही आरोप प्रत्यारोप झाले, मोठमोठ्या पक्षाच्या नेत्यांनी सभा मेळावे घेत कितीही आरोप केले, आश्वासनांची खैरात केली, तरीही कृपया मतदार म्हणून आपण आपला मतदानाचा हक्क बजावताना भावनिक नाही तर आपल्या मतांशी, विचारांशी प्रामाणिक राहत डोळसपणे मतदान केलं पाहिजे. खास करून या निमित्तानं मला नवमतदारांना ही विनंती करायची आहे की कृपया कुणाच्याही बोलण्यात, प्रलोभनात गुंतून मतदान करू नका. आमच्या घेऊन टाकच्या सर्व मतदारांना आम्ही आत्ता हे आवाहन करतोय की आरोप प्रत्यारोप होतील, राजकारणाच्या शिळाकडीला ऊत येईल, मात्र मतदान डोळसपणे करा आणि कृपया तुमच्या मतांचं थोडंसं पारडं आमच्याही चॅनलच्या नशिबात येईल असंही पहा. कृपया Gheun Taak या तुमच्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. आता निवडणूक आयोगही विधानसभेच्या तयारीला लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. म्हणजे राजकीय पक्ष त्यांच्या दृष्टीनं कामाला लागले असताना निवडणूक आयोगही आता जोराने तयारीला लागल्याचं पाहायला मिळतंय. निवडणूक आयोगाची तयारी म्हणजे काय असतं, म्हणजे निवडणूक आयोग कोणा कोणकोणत्या गोष्टी करतो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असतं. राज्यातल्या प्रत्येक प्रभागातल्या बूथपासून ते अगदी शेवटी मतमोजणीपर्यंत सारं काही निवडणूक आयोग करत असतं. आज आपण त्यांच्या याच कामाचा आढावा घेणार आहोत. राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम हे तेरा सप्टेंबरला एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेणार आहेत आणि त्याद्वारे ते नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, कोकण आणि मुंबईतल्या विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करून संवाद साधणार असल्याचं वृत्त दैनिक लोकमतनं दिलंय. या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोणत्या गोष्टींचा आढावा घेतला जाणार आहे ते सुद्धा पहा. मतदान केंद्रांची निश्चिती, कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा, निवडणुकीसाठी किती पोलीस आणि सरकारी कर्मचाऱ्यांची गरज लागणार याचा आढावा, मतदार केंद्रांची तपासणी, मतमोजणी केंद्रांचे काही प्रस्ताव असतील तर ते, मतदार याद्या अद्ययावत आहेत की नाही हे पाहणं, नियंत्रण कक्ष, माध्यम केंद्रांची उभारणी, नोडल अधिकारी नियुक्ती, कर्मचारी प्रशिक्षण अशा अनेक बाबींचा आढावा तेरा सप्टेंबर रोजी एस चोकलिंगम घेणार आहेत. राज्यात सध्या एकंदरीत मतदार किती आहेत याचाही या निमित्ताने आढावा घेण्यात आला आहे. त्यानुसार राज्यात सध्या एकंदरीत मतदार राजाची संख्या आहे ती नऊ कोटी त्रेपन्न लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे दोन इतकी. त्यात पुरुष मतदारांची संख्या आहे चार कोटी त्र्याण्णव लाख तेहतीस हजार नऊशे शहाण्णव इतकी, तर महिला मतदारांची संख्या चार कोटी साठ लाख चौतीस हजार तीनशे बासष्ट इतकी आहे. राज्यात नऊ लाखांपेक्षा जास्त मतदार केंद्र असू शकतात. इथं नेमकी किती ईव्हीएम मशीन्स असतील याचा आकडा अद्याप समोर आलेला नसला तरीही या केंद्रांवरती जी ईव्हीएम वापरली जातील ती अद्ययावत आहेत की नाहीत, त्यांची तांत्रिक तपासणी आणि ती मशीन मतदानासाठी योग्य असल्याची खातरजमा भारत हेवी इलेक्ट्रिकल्सच्या तज्ज्ञांकडनं केली जाणार आहे. थोडक्यात काय तर एकीकडे राजकीय गदारोळ, एकमेकांवरती चिखल उधळतानाचं चित्र पाहायला मिळत असताना निवडणूक आयोग मात्र अत्यंत शांतपणे मतदार राजाच्या पवित्र हक्काची अंमलबजावणी योग्य प्रकारे कशी होईल यासाठी समर्पित असल्याचं पाहायला मिळतं. इथे एक विनंती करावीशी वाटते की मतदान करताना काही ठिकाणी मशीन बिघडतात आणि काहींना तासन तास रांगेत उभं राहावं लागतं, ताटकळत उभं राहावं लागतं. मग तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या नावे बोटं मोडली जातात. काही ठिकाणी वादाचे प्रसंग सुद्धा पाहायला मिळतात. पण तिथे काम करणारा प्रत्येक कर्मचारी अत्यंत कसोशीनं आणि प्रयत्नपूर्वक तुमचा त्रास कमी होईल हे पाहत असतो. कृपया शांत राहून त्यांना सहकार्य करा आणि वाद टाळा. काही कर्मचारी राज्याच्या इतर भागातनं आलेले असतात. आपल्या कुटुंबापासून दूर येऊन ते तुम्हाला मतदान नीट करता यावं यासाठी झटत असतात. तीही माणसंच आहेत. ही विनंती आम्ही तुम्हाला नंतर म्हणजे प्रत्यक्ष मतदानाच्या आधीही करणार आहोत, कारण आपली मेमरी वीक असते ना. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की कळवा. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.